आमच्या विरोधकांना फक्त हिसकावणे माहिती आहे, आम्हाला मात्र कोणत्या ना कोणत्या योजनेच्या माध्यमातून लोकांना देणे माहीत आहे. आम्ही योजना मिळवून आणतो, हे तक्रार करून बंद पाडतात, अशा शब्दात माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गवाती यांनी विरोधकांचा समाचार घेतला. संबंधित मंत्री महोदयांचे बोलणे झाले असून लवकरच आणखीन वस्तू वाटप सुरू केले जाणार असल्याची माहिती देखील त्यांनी या प्रसंगी दिली. सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेच्या कारवाई अंतर्गत शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय तेवीस असे या सराईत गुंडाचे नाव असून शाहरुख उर्फ अट्टी शेख यांच्यावर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. काही दिवसापासून तो सोलापुरातील लंबोटी गावाजवळ लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याला अटक करण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचे पथक मध्यरात्री लंबोटी येथे आले होते. तर लपलेल्या घरांवर छापा मारताना आरोपी शाहरुख शेख यांना पोलिसांवर गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून या गोळीबाराच्या प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाले. गंभीर अवस्थेत त्यांना सोलापूर शाखेतील रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. नागपूर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख भास्कर जाधव यांनी सर्व एकशे एकावन्न जागांवर लढण्याचे संकेत देत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला. रवी भवन येथे आयोजित बैठकीत त्यांनी इच्छुक कार्यकर्त्यांना तातडीने आपले बायोडेटा पक्षाकडे सादर करण्याचे आवाहन केले. तसेच निवडणुकांच्या तयारीला लागा, आम्ही योग्य ते नियोजन करू, तुम्ही नियोजनबद्ध काम करा, पक्षाकडून वेळोवेळी आवश्यक ती मदत करण्यात येईल, असे स्पष्ट आश्वासन त्यांनी दिले. चोपडा तालुक्यातील गेले दोन ते तीन दिवसापासून रात्री चांगलाच पाऊस होत आहे. वातावरणामध्ये थंड आणि गरम दोन्ही अनुभव नागरिकांना येत असून तरी देखील वर्षभरासाठी शेतकरी वर्ग व सर्वसामान्य नागरिकांना लोणचे टाकण्यासाठी बाजार करीत असतो. आज चोपडाचा आठवडे बाजार असल्याने बाहेरील राज्यातून कैरी विक्रीसाठी आले आहे. बाजारात कैरी घेण्यासाठी नागरिक गर्दी करताना दिसत असून कैरी घेतल्यानंतर घरी कैरी फोडण्यापेक्षा बाजारात कैरी फोडणारे बसले असल्याने दहा रुपये किलो प्रमाणे कैरी फोडली जात आहे. या आठवडी बाजारात कैरीला चाळीस रुपये पासून ते पंच्याहत्तर रुपये पर्यंत किलोचा भाव आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कैरी बाजारात विक्रीसाठी आल्या आहेत. नाशिकमध्ये महानगरपालिका आणि पोलिसांच्या माध्यमातून अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात आली आहे. काल आमदार छगन भुजबळ यांनी पाहणी केली होती. या पाहणीनंतर पालिका प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक शहरातील मुख्य चौक असलेल्या द्वारका सर्कल परिसरात अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी निर्माण होऊन नाशिककरांचा श्वास कोंडला गेला होता. अखेर आमदार छगन भुजबळ यांनी केलेल्या पाहणीनंतर आता महानगरपालिकेकडून वाहतूक कोंडी फोडत नाशिककरांचा श्वास मोकळा करण्यात येत आहे. शिक्षक भरती घोटाळा दाबण्यासाठी माजी शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना अटक केल्याचा आरोप काँग्रेस नेता नयना झाड यांनी केला आहे. या प्रकरणात माजी शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांनी तक्रार केली होती, पण त्यांना सर्वात आधी अटक का करण्यात आली असा सवालही नयना झाड यांनी उपस्थित केला.
गेल्या अकरा वर्षापासून भारतीय जनता पक्षाची एन डी एचे सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशात काम करत आहे. मोदींनी आपल्या देशाला सर्व क्षेत्रात अग्रेसर बनवण्याचे काम केले आहे आणि गेल्या अकरा वर्षात आपल्या देशात अनेक विकास कामे झाली आहेत. मग ती लष्कर, अर्थव्यवस्था, आरोग्य किंवा गरीब कल्याणाच्या संदर्भात असो, आपण या सर्व क्षेत्रात प्रगतीच्या मार्गावर आहोत हे सांगण्यासाठी परिणय फुके यांनी Patrakar Parishad आयोजित केली होती. भिवंडी तालुक्यातील दापोडा येथील प्रेरणा कॉम्प्लेक्स येथे केमिकलच्या गोदामाला भीषण आग लागली असून या आगीचे कारण अजूनही स्पष्ट झाले नाही आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली आणि आगीवर नियंत्रण मिळवले. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील एस टी महामंडळ आगाराला नवीन सुसज्ज आणि नवीन पाच बसेस मिळाल्याने कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत नवीन बसेसचे लोकार्पण करण्यात आले. कर्जत तालुक्यातील विविध ठिकाणी दुर्गम भागात एस टी बसेस पोहोचल्या असून यांचा अनेक सर्वसामान्य जनतेला फायदा होत आहे. धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून अद्याप कुठलीही कारवाई होत नसल्याने माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. अहमदाबाद विमान अपघात अतिशय दुर्दैवी घटना असून सर्वांना या घटनेवर संवेदन व्यक्त केले, मात्र विरोधक यांच्यावर खालच्या भाषेत टीका करत आहेत. विरोधकांना गांभीर्य कधी कळेल? युद्ध झाले तरी विरोधकांकडून टीका केली जाते, देश संकटात असला तरी विरोधकांकडून टीका केली जाते. विरोधक आपल्या अकलेचे तारे तोडतात. विरोधकांकडून केवळ आपली राजकीय पोळी भाजण्याचे काम केले जाते, असे मंत्री गिरीश महाजन यांनी आपले मत व्यक्त केले. गेल्या दोन ते तीन दिवसापासून वादळी वाऱ्यासह पावसाने थैमान घातल्यामुळे मुखेड अर्धापूर तालुक्यामध्ये केळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी केले असून यावेळी भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री जया चव्हाण यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेगाव तालुक्यातील गेल्या दोन दिवसापासून सतत होत असलेल्या वादळी वाऱ्या आणि पावसामुळे तालुक्यातील दहीगाव गावातील तरुण शेतकरी अरुण मुंगसे यांच्या केळीचे पीक भुईसपाट झाले असून सुमारे पस्तीस लाख रुपयांच्या केळींच्या बागांचे नुकसान झाल्याचा अंदाज असून या झालेल्या नुकसानामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. राज्यभरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामध्ये एकत्रीकरणाच्या चर्चेने ब्रेक मिळाल्यानंतर सांगलीत मात्र या चर्चेला नव्याने सुरुवात झाली आहे. राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधत सांगलीतील मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी एकत्रितपणे येत राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचा केक कापला आणि पुन्हा एकदा मनसे आणि उबाठ यांच्यातील एकत्रीकरणाच्या चर्चांना सांगलीतून सुरुवात झाली आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगलीतील पुन्हा एकदा राज आणि उद्धव यांच्या एकीचा नारा पाहायला मिळाला. दिंडोरी तालुक्यातील वणी पोलीस स्थानक येथे गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेतील मृतांना वणी ग्रामस्थ आणि सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली असून यावेळी वणी पोलीस स्थानकाचे प्रभारी A P I Gayatri Jadhav यांनी वणी परिसरात व्यापार पदाधिकारी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तसेच ग्रामपंचायतीतील सदस्य उपस्थित होते. जलसंपादन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सपत्नीक श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दर्डे यांना त्यांचा सत्कार केला. यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, संरक्षक अधिकारी रोहिदास माळी आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे आदी उपस्थित होते. कुडाळ एस टी बस आगाराला प्राप्त झालेले पाच लालपरींचा लोकार्पण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाला. एस टी बस आगाराला लालपरी बस मिळाव्यात म्हणून सतत मागणी करत होते. ही मागणी आमदार निलेश राणे यांच्याकडून केल्यानंतर त्यांनी तात्काळ कुडाळ एस टी बस आगारासाठी पाच लालपरी बसची पूर्तता केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सध्या तापमानाचा पारा चढताना दिसत असून राज्यभरात मृग नक्षत्र सुरू झाले आहे. हवामान खात्याने यंदा मृग नक्षत्रात दमदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मात्र प्रत्यक्षात गोंदिया जिल्ह्यात तापमान प्रचंड वाढ झाली असून काल गोंदिया जिल्ह्यात तब्बल एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवण्यात आले. पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर मात करण्यासाठी प्रशासन सज्ज आहे आणि जिल्हा आपत्ती विभागाला शासनाकडून लाईफ जॅकेट, बोटीसह सोळा प्रकारचे साहित्य प्राप्त झाले असून या साहित्याचे तालुका स्तरावर वितरण करण्यात आले आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन पदासाठी नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये चेअरमॅनपदी यशवंत दामू खैरनार यांचा तर व्हाईस चेअरमॅनपदी नानासाहेब देवराम पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे बाजार समितीमध्ये नवीन नेतृत्वाची धुरा त्यांच्या खांद्यावर आली आहे.
खंडाळा येथे दोन गटांमध्ये झालेल्या भांडणात चाकू हल्ला झाला. यात एकाचा मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेने वैजापुरात तणाव निर्माण झाला. शुक्रवारी दिवसभर उपजिल्हा रुग्णालयात मोठा जमाव जमा होऊन जोपर्यंत उर्वरित आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात देणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. दरम्यान पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी आरोपींना अटक करण्यासाठी पाच पथके रवाना केली असून त्यात लवकरात लवकर अटक केले जाईल असे आश्वासन दिले. वेळप्रसंगी कोणालाही कोणत्याही पक्षाला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनवू, परंतु डॉक्टर गावित परिवारामधील अध्यक्ष होऊ देणार नाही असे परखड मत शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज शिवसैनिकांच्या कार्यकर्त्या मेळाव्यात व्यक्त केले. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नंदुरबार येथे शिवसैनिक मेळावा घेण्यात आला होता. जालन्यात मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पोलिसांच्या वाहनांचे लोकार्पण करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती प्राप्त एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयांच्या निधीतून पोलिसांसाठी नवीन वाहने खरेदी करण्यात आली आहेत. जालना पोलीस दलात नवीन वाहने दाखल झाल्याने पोलिसांना गुन्हा जलद गतीने तपास करणे सोपे होणार आहे.